नमस्कार कर्जत जामखेडकरांनो, सतत वाढत जाणाऱ्या वीज बिलापासून मुक्त करण्यासाठी आम्ही शिवगंगा वॉटर सोल्युशन राशीन येथून आम्ही घेऊन आलो आहोत प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना अंतर्गत तुम्हाला मिळणार तीस हजार ते अठ्याहत्तर हजार रुपयापर्यंतची सबसिडी. आता विजेची चिंता सोडा आणि आजच सोलर बसवा. सोलर बसवून सौर ऊर्जा घरी आणा आणि आपल्या वीज बिलात नव्वद टक्क्यापर्यंतची बचत करा. त्यासोबतच पर्यावरण रक्षणात तुमचा सुद्धा हातभार लावा. प्रदूषण मुक्त भविष्याची तयारी, घरोघरी सौर ऊर्जा निर्मिती. आपल्या शिवगंगा वॉटर सोल्युशनची खास वैशिष्ट्ये: शासकीय अनुदान उपलब्ध, सिस्टमॅटिक इन्स्टॉलेशन, कमी मेंटेनन्स, इन्स्टॉलेशनच्या नंतरही आमचे सहकार्य, चौकशीनंतर चोवीस तासात संपर्क केला जातो. तसेच आमच्याकडे तज्ज्ञ व अनुभवी टीम देखील उपलब्ध आहे. पर्यावरणास अनुकूल, लाईट बिलावर मोठी बचत, मोफत मार्गदर्शन देखील उपलब्ध आहे. आता तुम्हीच करा वीज तयार आणि वीज बिलाला करा हद्दपार. मंडळी, त्याचबरोबर आम्ही नामांकित कंपनीचे सोलर वॉटर हीटर देखील बसवून देतो. एकदा पैसे गुंतवा आणि गरम पाण्याची चिंता मिटवा. सोबतच पंधरा वर्षाची वॉरंटी देखील मिळते. सोलर वॉटर हीटर मध्ये सूर्यप्रकाशाचा वापर करून पाणी गरम केले जाते. वीज बिलावर होणारा खर्च कमी होतो, पर्यावरणाचे संरक्षण होते. घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वापरासाठी पाणी गरम करता येते. सोलर वॉटर हीटर एकदा घेतल्यावर त्याचा फायदा अनेक वर्षे मिळतो. त्याच्या देखभालीसाठी कमी खर्च येतो, ज्यामुळे ही दीर्घकालीन आणि फायदेशीर गुंतवणूक ठरते. मंडळी, त्याच सोबत आम्ही घेऊन आलो आहोत कमी पैशात व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. सुवर्ण संधी. शिवगंगा वॉटर सोल्युशन सोबत करा नवीन व्यवसायाची सुरुवात, तेही अगदी कमीत कमी गुंतवणुकीमध्ये. शिवगंगा वॉटर सोल्युशन घेऊन आले आहेत मॅन्युफॅक्चरिंग ते ग्राहक. आमची इतर उत्पादने: industrial water filter, water chiller, filter गार व गरम पाणी, घरगुती water filter, water A T M तसेच कूल जार अगदी होलसेल दरात मिळतील. मोफत मार्गदर्शन व तुमचा व्यवसाय चालू करून द्यायची जबाबदारी आता शिवगंगा वॉटर सोल्युशन घेणार. मंडळी, अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. प्रोप्रायटर सागर शेलार, अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर सत्याहत्तर तीस व तसेच प्रोप्रायटर भरत शेलार, पंच्याण्णव एकोणऐंशी पंचावन्न पंचावन्न त्र्याण्णव. तसेच आमचा पत्ता शिवगंगा वॉटर सोल्युशन, अळसुंदा रोड, राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. नक्कीच एकदा शिवगंगा वॉटर सोल्युशनला संपर्क करा. धन्यवाद.